भारतीय राज्यघटना आणि लोकशाहीवरील धोका पूर्णतः टळला नाही. राज्यघटना पायदळी तुडवून व लोकशाही प्रक्रिया मोडीत काढून निर्माण झालेलं व गेली 2.5 वर्ष काम करत असलेलं बेकायदा सरकार हा महाराष्ट्रातील लोकशाही प्रेमी जनतेचा चिंतेचा विषय आहे. संत तुकाराम ते संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज यांच्या व फुले, आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारसरणीतून प्रबोधनातून घटनेची चारही मूल्ये स्वीकारणारा पुरोगामी महाराष्ट्र सध्या सांप्रदायिकतेच्या विळख्यात अडकलेला आहे. याकरता 17 ऑगस्ट ते 8 ऑक्टोबर 2024 दरम्यान पुरोगामी संघटनांच्या वतीने संविधान बचाओ महाराष्ट्र बचाओ अभियान राबवण्यात येत आहे, अशी माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे श्याम मानव यांनी आयोजित पत्रपरिषदेत दिली.
त्याशिवाय आपण या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाला ते मुद्दे मी आधीही तुमच्या पुढ्यामध्ये मांडले आहेत, ते मी रिपीट करत नाही. तुमचे क्वेश्चन आले तर त्यावेळेस मी घेईन. माणसं विकतच घ्यायची, सरळ सरळ जेलमध्ये जायचंय की 50 कोटी घ्यायचे, 60 कोटी घ्यायचे, 20 कोटी घ्यायचे, मंत्रीपद घ्यायचं, चॉईस. सोबत आला तर पैसे घ्या, नाही तर मंत्रीपद मिळेल, नाही तर जेलमध्ये जावं.
पॉज करतो, पॉज पॉज करतो, पॉज करतो, कट करतो.
असं बनून बनून सरकार पाडली आणि सरकार निर्माण केली. माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त आणखी बारकावे माहीत आहे. त्यामुळे या पद्धतीचं हे संपूर्ण जे वातावरण आहे ते आपल्याला महाराष्ट्रामधनं पुसून टाकायचं आहे. पुन्हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लोकशाही रिस्टोअर करायची आहे. पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये घटनेचं राज्य निर्माण करायचं आहे. एकेकाळी मी याच लोकांसोबत, जे आज लोक आहेत ज्यांच्या विरुद्ध मी उभं राहिलो, त्याच लोकांसोबत मी काम करून इंदिरा गांधींना विरोध केला आहे, त्यांच्या इमर्जन्सीला विरोध करून जेलमध्ये गेलो आहे, जनता पार्टीचं यांना सोबत घेऊन गठन केलेलं आहे, काँग्रेसच्या विरोधामध्ये दणकून प्रचार 77मध्ये, 78मध्ये आणि नंतर नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये केला आहे. त्यानंतर मी निवडणुकीच्या राजकारणापासून पूर्णतः वेगळा राहिलो, त्याचा कधी संबंध येऊ दिला नाही. आज ती गरज वाटते आहे म्हणून या पद्धतीचं आम्ही जनजागरण करतो आहोत. सांगतो, जे समाजामधलं आजचं वातावरण आहे ते वातावरण जर नीटपणे महाविकास आघाडीने हुशारीनं हाताळलं तर थम्पिंग मेजॉरिटीनं महाविकास आघाडी निवडून येऊ शकते. कारण आता ज्यांना आत्मविश्वास नव्हता की आपण बीजेपीला हरवू शकतो त्यांच्यामध्ये तो आलेला आहे, आणि बीजेपीमध्ये असून ज्यांना वाटतं की या पद्धतीचं नको आहे त्यांच्यामध्ये हा आत्मविश्वास आलेला आहे की आपल्या आसपासच्या लोकांना आपल्याला गचांडी देता येईल, आणि त्यामुळे थम्पिंग मेजॉरिटीमध्ये महाविकास आघाडी निवडून येऊ शकते जर यांनी काही घोडचुका केल्या नाही तर.